कलियुगात असा एक अधिकारी होऊन गेला ज्याचे लोकांनी मंदिर बांधून त्याला देवपदावर नेऊन बसवले. त्या देवाचे मंदिर आहे नाशिक जिल्ह्यातल्या बागलाण तालुक्यातील सटाणा शहरात आणि त्या मंदिराचे नाव आहे देव मामलेदार यशवंत महाराज मंदिर. देव मामलेदार यांचे मूळ नाव यशवंत महादेव भोसेकर. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील भोसे या गावी तेरा सप्टेंबर अठराशे पंधरा रोजी त्यांचा जन्म झाला. शालेय शिक्षण सुरू असतानाच बाराव्या वर्षी त्यांचा विवाह झाला. पुढील शिक्षणासाठी ते त्यांच्या मामाकडे नाशिकमध्ये आले. त्यावेळच्या नाशिक जिल्हाधिकाऱ्यांच्या ओळखीने येवला महसूल विभागात वयाच्या चौदाव्या वर्षी बदली कारकून म्हणून ते रुजू झाले. त्यानंतर पारनेर येथे त्यांची बदली झाली. या ठिकाणी त्यांचा संसार आणि सेवा करायला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. या ठिकाणी स्वामी समर्थांनी त्यांना स्वप्न दृष्टांत दिला. त्यांनी यशवंतरावांच्या हाती शालिग्राम दिला आणि मला मंगळवेढ्याला येऊन भेट अशी आज्ञा केली. यशवंतराव मंगळवेढ्याला गेले. त्या स्वामींनी त्यांना दीक्षा दिली आणि तुझ्या कार्यकर्तृत्वामुळे लोक तुला देव समजू लागतील असे सांगितले आणि कालांतराने ते खरेही झाले. स्वामींकडून परतल्यानंतर यशवंतरावाचे सेवाव्रत जोमाने सुरू झाले. हे करीत असताना नोकरीच्या कामात त्यांनी कधीही कसूर केली नाही. त्यांच्या कामातील सचोटीमुळे त्यांची बढती होत होत अठराशे त्रेपन्न मध्ये त्यांना चाळीसगाव येथे मामलेदारपदी नियुक्त करण्यात आले. डोक्यावर लाल पगडी, पांढरा सदरा आणि पांढरे धोतर असा त्यांचा पेहराव असायचा. दिवसभर काम आणि रात्री भजन कीर्तन असा त्यांचा दिनक्रम असे. यात त्यांची सहधर्मचारिणी रुक्मिणीबाई यांची साथ होती. यशवंतरावांना चार अपत्य झाली, मात्र त्यातील एकही अपत्य तीन महिन्यापेक्षा जास्त जगले नाही. पण त्याचे दुःख न करता त्यांनी मानवतेच्या सेवेला वाहून घेतले. बेवारस मृतदेहांवर अंत्यसंस्कार, गोरगरीब मुलांचे लग्न व मुंज यशवंतराव स्वखर्चानं करीत असत. आपल्या या सेवा कार्यात अडथळा येत असल्याने यशवंतरावांनी नोकरीचा राजीनामा दिला. ही माहिती लोकांना कळल्यानंतर त्यांनी यशवंतरावांना राजीनामा मागे घेण्याची विनंती केली. मात्र त्यांचा निर्धार पक्का झाला होता. राजीनामा देऊन त्यांनी आपल्या समाजसेवेच्या कार्याला जोमाने सुरुवात केली. याच दरम्यान ते अमळनेरच्या सखाराम महाराजांच्या मंदिरात गेले होते. तेथे सखाराम महाराज स्वामी समर्थांना यशवंतरावांनी राजीनामा मागे घ्यावा यासाठी विनंती करीत असल्याचा दृष्टांत त्यांना झाला. मामलेदार पदावरून यशवंतरावांना लोकांची अधिक सेवा करता येईल असे ते स्वामींना सांगत होते. या दृष्टांतानंतर यशवंतरावांनी राजीनामा मागे घेण्याचे ठरवले आणि त्यानुसार त्यांना पुन्हा मामलेदार म्हणून रुजू करून घेण्यात आले. यावेळी त्यांना शहादा येथे बदली देण्यात आली. त्यानंतर अनेक ठिकाणी बदल्या होत अठराशे एकोणसत्तर मध्ये त्यांची बदली सटाणा येथे झाली. या कार्यकाळात अठराशे सत्तर मध्ये मोठा दुष्काळ पडला होता. लोकांची अनन्य दशा झाली होती. यावेळी यशवंतरावांची महती या लोकांपर्यंत पोहोचली आणि त्यांचे तांडेच्या तांडे यशवंतरावांकडे येऊ लागले. या गरीब लोकांसाठी यशवंतरावांनी आपले सगळे वेतन, पत्नीचे मंगळसूत्र, घरातल्या वस्तू खर्च केल्या, तरीही लोकांची रांग कमी होत नव्हती.
दुष्काळात होरपळणाऱ्या लोकांचे दुःख त्यांना सहन होईना. त्यांनी आजूबाजूच्या सावकारांना पत्र लिहून त्यांच्याकडून कर्ज घेतले, तरीही दुष्काळाची झळ कमी होत नव्हती. शेवटी यशवंतरावांनी सरकारचा खजिना खुला करण्याचा निर्णय घेतला. तसे पत्र त्यांनी सरकार दरबारी धाडले, पण तिथून काही होकार येईना. अखेर त्यांनी स्वतःच्या जबाबदारीवर सरकारी खजिना खुला केला व त्यातील एक लाख सत्तावीस हजार रुपये लोकांमध्ये वाटून टाकले. सरकारी खजिना लोकांना वाटल्याची बातमी सरकारपर्यंत पोहोचली. सरकारचे अधिकारी चौकशीसाठी आले. यशवंतरावांची उलट तपासणी सुरू असताना ही माहिती लोकांपर्यंत पोहोचली. त्यानंतर हळूहळू कचेरीसमोर गर्दी वाढू लागली. अधिकाऱ्यांनी खजिना उघडून त्यातील पैशांची मोजणी केली तर त्यांना खजिना जसाच तसा दिसला. त्यातील एक पैसा देखील कमी नव्हता. ही गोष्ट वाऱ्यासारखी लोकांमध्ये पसरली आणि त्या दिवसापासून लोक त्यांना देव मामलेदार म्हणू लागले. या मंदिराचे सभामंडप व गर्भगृह असे स्वरूप आहे. गर्भगृहात लाल पगडी, पांढरा सदरा आणि पांढरे धोतर असलेला पेहराव असलेली खुर्चीवर बसलेली देव मामलेदार यशवंत महाराज यांची संगमरवरी मूर्ती आहे. मंदिराच्या भिंतीवर महाराजांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटनांच्या प्रतिमा लावण्यात आलेल्या आहे. दरवर्षी सफला एकादशीला यशवंतराव महाराजांची पुण्यतिथी साजरी केली जाते. या दिवशी पहाटे त्यांच्या मूर्तीवर दुधाने अभिषेक केला जातो. या दिवसाची पहिली पूजा येथील विद्यमान तहसीलदार यांच्या हस्तेच पार पाडली जाते. देव मामलेदार हे सटाणा शहराचे ग्रामदैवत बनले असून त्यांच्या आशीर्वादाने सटाणावासियांची प्रगती होत आहे अशी येथील भाविकांची श्रद्धा आहे.